घटस्फोटित मुस्लिम महिला तिच्या माजी पतीविरुद्ध फौजदारी प्रक्रिया संहितेअंतर्गत कलम एकशे पंचवीस अंतर्गत भरणपोषणासाठी दावा दाखल करू शकते, असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने नुकताच दिला. मुस्लिम महिलेस पोटगीचा अधिकार आहे हे यातून स्पष्ट झालं. एकोणीसशे शहाऐंशी साली काही मतांसाठी अल्पसंख्याकांचं लांगुलचालन करत राजीव गांधी सरकारने ShahBano विषयात संविधानाच्या समानतेच्या तत्वाला तिलांजली वाहिली होती. मुस्लिम महिलांच्या अधिकाराच्या आधारावर त्या काळात कशा प्रकारे व्होट बँक पॉलिटिक्स झालं हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आर्य पाटील. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय ऐतिहासिक आहे. तो फक्त काँग्रेसने केलेल्या चुकांची सुधारणा एवढ्यापुरता मर्यादित नाही, तर तो सर्व मुस्लिम समाजास, मुल्ला मौलवींना भारतीय न्यायव्यवस्थेने दिलेला स्पष्ट संदेश आहे. या देशात बुरसटलेल्या सहाव्या सातव्या शतकातील अरबी टोळ्यांनी निर्माण केलेल्या नियमांना स्थान नाही हे यातून स्पष्ट होतं. हिंदू असो वा मुसलमान, त्यांना पोटगीचा म्हणजेच भरणपोषणाचा अधिकार आहे आणि तो धर्मावर आधारित नसून त्यांना माणूस म्हणून दिलेला अधिकार आहे. माहितीकरता ShahBano प्रकरण पाहिले तर शाहबानोचा पती मोहम्मद अहमद खान याने नोव्हेंबरमध्ये तिला तिहेरी तलाक देऊन घटस्फोट दिला. एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये शाहबानोने तिच्या घटस्फोटित पतीविरुद्ध कोर्टात याचिका दाखल करून पोटगीची मागणी केली होती. मात्र इस्लामिक कायद्यानुसार मुस्लिम पत्नीला पोटगी देण्यास बांधील नाही असं सांगत पतीने ही रक्कम देण्यास नकार दिला. आपल्या पतीच्या विरोधात न्यायालयात गेलेल्या शाहबानोने फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे तेवीस अन्वये स्वतःसाठी आणि तिच्या पाच मुलांसाठी भरणपोषणाचा दावा दाखल केला. मुस्लिम पर्सनल लॉच्या अन्वयार्थावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत शाहबानोच्या वकिलांनी कुराणातील दोन आयते न्यायालयात सादर केली. त्यातील एक होते आयात क्रमांक दोनशे एक्केचाळीस. त्यानंतर ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये शाहबानोने स्थानिक न्यायालयात भरणपोषणाचा खटला जिंकला. तथापि खान यांनी या कारणास्तव दावा लढवला की भारतातील मुस्लिम वैयक्तिक कायद्यानुसार पतीने घटस्फोटानंतर केवळ इद्दत कालावधीसाठी भरणपोषण करणे हे आवश्यक आहे. अनेक वर्षानंतर जेव्हा ShahBano यांनी मध्य प्रदेश उच्च न्यायालयात सुधारित देखभालीची मागणी करणारी दुसरी याचिका दाखल केली, त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने शाहबानोच्या बाजूने निर्णय दिला आणि म्हटले की कलम एकशे पंचवीस हे फौजदारी कायद्याचे कलम असल्याने ते मुस्लिम वैयक्तिक कायद्याच्या वरचे आहे. तत्कालीन काँग्रेस सरकारने केलेल्या ऐतिहासिक चुका या सुधारण्यासाठी अडतीस वर्ष लागली. आज सर्वोच्च न्यायालयाने मुस्लिम महिलांच्या बाजूने दिलेला निकाल हा एक प्रकारे शाहबानोचा न्यायच मिळवून दिला आहे.
शाहबानोपासून आतापर्यंतचा काळ कसा बदलला हे दर्शवणारा एक प्रशंसनीय निर्णय नुकताच सर्वोच्च न्यायालयाने दिला. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं शासन हे मुस्लिम विरोधी आहे हे दाखवण्याचा कितीही प्रयत्न होत असला तरी मुस्लिम समाजाच्या विकासाच्या दृष्टीने निर्णायक पावलं हे इतक्या वर्षानंतर आता पंतप्रधान मोदींच्याच कार्यकाळात होत आहेत हे नाकारता येणार नाही. आधीच्या काळात विरोधी पक्ष सत्तेत असताना व त्यांच्या हातात मोक्याची संधी असतानाही हे त्यांना हे करणे महत्त्वाचे वाटले नाही, हे देखील तितकंच खरे. आज भारतीय सर्वोच्च न्यायालयाने शरिया कायद्याकडे दुर्लक्ष करून संविधानाला महत्त्व देत मुस्लिम महिलांना जो अधिकार दिलाय हे मात्र काहींना पचलेलं दिसत नाहीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास धन्यवाद.